नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा आचारसंहितेबाबत अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षांना आचारसंहितेचे ग्रहण, अनेकांचे स्वप्न भंगते. उच्च शिक्षित युवा वर्ग मोठ्या प्रमाणावर स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे. करिअर म्हणून स्पर्धा परीक्षेकडे पाहिले जात असल्याने इतर पर्यायांचा विचार केला जात नाही. त्यामुळे साधारण व मध्यम पगाराच्या नोकऱ्यांकडे पाठ फिरवली जाते. स्पर्धा परीक्षेची वयोमर्यादा पूर्ण होईपर्यंत खाजगी क्षेत्रातील इतर संधीही हुकतात. त्यामुळे अनेकांचे प्रशासकीय अधिकारी होण्याबरोबरच नोकरीत स्थिरावण्याचे स्वप्नही भंगत आहे. प्रशासकीय सेवेत जाण्यासाठी लाखो युवक युवती स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे. कोरोना पश्चात आता कुठे परीक्षा व निकालाचे कामकाज सुरळीत झाले होते, मात्र लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजल्याने पुन्हा एकदा आचारसंहितेचे ग्रहण लागले आहे. सर्व स्पर्धा परीक्षांचे वेळापत्रक पुढे गेल्याने त्यांचा दूरगामी परिणाम जाणवणार असून वयोमर्यादेच्या काठावरील परीक्षार्थींना याचा फटका बसणार आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या परीक्षा पुढे ढकलल्या आल्या आहेत. यामध्ये दिनांक 28 एप्रिल रोजी होणारी महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा, तर दिनांक 21 मे रोजी होणाऱ्या समाजकल्याण अधिकारी गट ब व इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब या परीक्षांचा समावेश आहे. UPSC मार्फत होणाऱ्या परीक्षा देखील पुढे गेल्या आहेत. या परीक्षांच्या सुधारित तारखा यथावकाश जाहीर होणार आहेत. कोरोना काळात 2 वर्ष परीक्षा थांबल्याने अनेकांची संधी हुकली आहे. आताही परीक्षा पुढे गेल्याने परीक्षार्थींच्या अभ्यासाचे वेळापत्रक कोलमडणार आहे. त्याचबरोबर या परीक्षांसाठी ठराविक संधी व वयाची मर्यादा असते. वय वाढत गेल्याने जे परीक्षार्थी वयोमर्यादेच्या उंबरठ्यावर आहेत अशांना परीक्षा पुढे गेल्याचा फटका बसणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आचारसंहितेमुळे काही विभागाचे निकाल जाहीर झालेले आहेत, पण त्यांनी नियुक्ती आदेश दिलेले नाही.
काही विभागांचे निकाल बाकी आहेत. बघा, जलसंपदा विभागाने काही दिवसापूर्वी म्हणजे 13 मार्चला त्यांनी एक प्रसिद्ध पत्रक जाहीर केलं होतं. त्यामध्ये लवकरच तुमचा निकाल जाहीर करण्यात येईल हे त्यांनी त्या प्रसिद्ध पत्रकामध्ये सांगितलेलं होतं. पण अजूनपर्यंत जलसंपदा विभागाचा निकाल जाहीर झालेला नाही. आचारसंहितेमध्ये ते नियुक्ती देऊ शकत नाही, पण रिझल्ट तर लावू शकतात ना. अजूनपर्यंत काही विभागाचे रिझल्ट बाकी आहेत. नवीन काही अपडेट मिळाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.